भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर बाबांच्या आदेशाप्रमाणे नागपूर मंडळाच्या वतीने आज समुद्रपूर या गावी सेवक संमेलन सुरू आहे. आजच्या या सेवक संमेलनामध्ये सृष्टीविधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. तसेच आपली लाडकी वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच हिंगाट नागपूर मंडळाचे अध्यक्ष आणि आजच्या या सेवक सेवक संमेलनाचे अध्यक्ष राजूजी मदनकर साहेब उपस्थित आहे, साहेबांना माझा नमस्कार. आजचे कार्यक्रमाचे उद्घाटक उराडे साहेब साहेबांना माझा नमस्कार. तसेच मंडळाचे संचालक महाकाळकर साहेब उपस्थित आहे, साहेबांना माझा नमस्कार. मंडळाचे संचालक गबने साहेब उपस्थित आहे, साहेबांना माझा नमस्कार. तसेच मंचावर उपस्थित शाखेचे संचालक, पदाधिकारी आणि संपूर्ण मार्गदर्शक साहेबांना माझा नमस्कार. तसेच बाहेरगावून आलेले सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. बघा, आज या सेवक संमेलनमध्ये बाबांनी आपल्याला काहीतरी शिकून द्यायला सांगितलं. प्रत्येक चर्चा बैठकीमधून, सेवक संमेलनमधून काहीतरी आपण शिकून गेलो पाहिजे. हे महान त्यागी बाबा जुमदेवजीचे उद्देश की माझा सेवक दुखी आहे. आपण सर्व पहिले दुखी होतो. या मार्गात आल्यावर महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपल्याला जवळ केलं, आपलं संपूर्ण दुःख दूर केले. म्हणून आपल्याला आपला गुरु आदेशाचे पालन, बाबांचं आदेश आणि उपदेश याचे विचार आपल्या मनात उतरवायचे आहे, तरच आपलं जीवन सुख समाधानीमध्ये जाऊ शकते.
बाबानं नियमावलीमध्ये लिहून दिलेला आहे, सेवक सावधान, सेवक सावधान, तूफान आने वाला है. जो जागेगा सो पाएगा, जो सोएगा सो खोएगा, जिसके पास सत्य मर्यादा प्रेम रहेगा उसके साथ भगवान रहेगा. आपल्याला जागवण्यासाठी, समजण्यासाठी महान त्यागी बाबा जुमदेवजीने नियमावलीमध्ये एक अनमोल शब्द लिहिलेले आहे. सेवक सेवकामध्ये भिन्न भिन्न विचार टाकून सेवकाला दुखी बनवतात. सावधान आपल्याला व्हायचं आहे. आपली प्रगती कशी झाली, आपल्या दुःख दूर कसे झाले, विचार आपल्याला करायचा आहे. आपलं जीवन आपल्याला बनवायचं आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे मला माझ्याकडे पहिले पाहायचं आहे की मी बाबाच्या आदेशानं वागतो का. मला माझं दिसलं पाहिजे. बाबा म्हणत होते, सेवक शब्द ये शैतान है और शब्द ये भगवान है. पहा, या शब्दावर बाबांना आपल्याला जागृत करून दिलं. माझ्या कुटुंबामध्ये मला या भगवंतानं परिचय करून दिले या शब्दाचा. एक दिवस शनिवार दिवस होता. मी दर शनिवारी नागपूरला जात होतो. माझा मुलगा चौथा वर्गात होता. मी माझ्या मुलासाठी काहीतरी दर शनिवारी काही खाऊ आणत होतो. त्या एका शनिवारी त्या मुलानं मला तीन चार एकम सांगितले. बाबा म्हणे आज हे आणजा, ते आणजा, ते आणजा. मी ना त्याला दादा मजाकीनं म्हणून दिलं. मजाक मजाक माझ्या अंगावर आली. त्याला मजाकीनं म्हटलं, बापू म्हणलं तुझी जीभ खूप चटकली आहे रे, म्हणलं तिला सुतारा लागते म्हणलं. का म्हणलं मी ना, तुझी जीभ खूप चटकली आहे म्हणलं, तिला सुतारा लागते म्हटलं. आणि मी नागपूरला निघून गेलो. मुलगा शाळेत गेला. चार वाजताचा चार वाजताची वेळ होती. मला फोन आलं, निखार साहेब म्हणे तुमच्या मुलाची जीभ कटली, त्याले सरकारी दवाखान्यात भरती केलं आणि त्याचे जिभाला टाके लागले. त्यावेळेस मला असं पस्ताव आलं की बाबाची आठवण आली मला की बाबा म्हणत होते सेवक शब्द ये शैतान है और शब्द ये भगवान है. मला खूप कसं तरी वाटायला लागलं. तसंच मी माझ्या पत्नीला फोन केलं आणि सांगितलं, मला फोन आलं, म्हणलं तू लवकर म्हणलं भगवंताला विनंती कर, मी इथंच माफी मागतो म्हणलं, तूही विनंती कर ना, माफी मागून घे आणि लवकर दवाखान्यात जा म्हणलं. माझी पत्नी गेली, विनंती केलं, दवाखान्यात गेली, सरकारी दवाखान्यात त्या पोराला जिभेला टाके लागले होते. मी संध्याकाळी वापस आलो. वापस आल्यानंतर प्रार्थनाच्या वेळेस मी भगवंताला माफी मागितली, भगवान तुम्ही जे शब्द दिला आहे ती खरी गोष्ट आहे, की शब्द ये शैतान आहे और शब्द ये भगवान आहे. आज तुम्ही त्याचा परिचय करून दिला माझ्या जीवनामध्ये. म्हणून ही दैवी शक्ती, चैतन्यमय शक्ती आपल्याला दिसत नाही, पण कार्य हे शब्दावर करते. एक वेळा एका बाईच्या अंगात भूत आलं. तो भूत म्हणे मी जातच नाही, मी जातच नाही म्हणे. त्यावेळेस दोन चार सेवक बसून होते, त्याला तीर्थ बनवून दिलं, तीर्थ बनवून दिलं आणि तो म्हणे जातच नाही, जातच नाही. जेव्हा तिच्या तोंडावर तीर्थाची शिडकावणी मारली आणि तिला तीर्थ एक घुट एकच घुट पेलं आणि मग म्हणे मी जातो आता. आम्ही विचारलं आता काहून जाते तू? तर तो भूत म्हणत होता मला म्हणे ह्या सर्व जे बसून आहे ना म्हणे याच्या आधी गदा दिसून राहिला म्हणे. पहा, ही भगवंताची दैवी शक्तीची चमत्कारी शक्ती कशी आहे. त्या भूताला कसे गदे दिसले आणि आम्हाला काय दिसत आहे? बाबांनी आपल्या सेवकाला दाखवून दिलं की हे दैवी शक्ती आहे. बाबांनी बोट उचलून वर तर दाखवला आहे आपल्याला, हे दैवी शक्ती आहे. ती दैवी शक्ती आजही कार्य करत आहे. पन्नास वर्षाच्या सेवकाजवळ जे असन शक्ती, तीच शक्ती आताही आज मार्गात आला असन त्या सेवकापाशी सुरुवात होते, जागृत होते आणि त्याचे कार्य दुःख दूर होण्याचे दुःख दूर होण्याचे त्याची सुरुवात होते. म्हणून सेवक दुःखी सेवक सुखी कसा होतो? पण तत्व शब्द नियम, सत्य मर्यादा प्रेम आणि तत्व शब्द नियमचं आपल्याला पालन आपल्या मनामध्ये करायचं आहे. पहिले आपल्याला करायचं आहे, मग आपण दुसऱ्याला सांग सांगू शकतो. जर आपणच करत नाही ना, दुसऱ्याला जर आपण सांगतो तर आपला फायदा काही होणार नाही. म्हणून या जगामध्ये अशी कोणती दैवी शक्तीच नाही आहे. आपल्या मार्गामध्ये टी बी दुरुस्त होते, कॅन्सर दुरुस्त होते, भूतबाधा भागते, राई रोग, घरची दारिद्र्य उठून पडते आणि आपण म्हणून आपण सूक्ष्ममध्ये येतो. दवाखान्यात जाण्याचा पैसा वाचते आपला. म्हणून या बाबाच्या आदेशाला विसरायचं नाही आहे आपल्याला. बाबाचा आदेश आणि उपदेश नियमावलीच्या आखरी पानावर लिहून दिला आहे सेवक भाऊ, रोज वाचा, रोज वाचा आणि पहा तुमच्या जीवनामध्ये कसा चमत्कार होतो. चमत्कार पहा भगवंताचा. बाबानं दिलेल्या आदेशानं उपदेश या जगामध्ये अमृत सारखा आहे, अमृत. पुराण काळामध्ये काही देवलोकांनी सांगितलं बा, असं आम्ही ऐकलं आहे की बा समुद्र मंथन केलं आणि तिथून अमृत काढलं. आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजी मानव धर्माचे धर्मवीर आहे. त्यानं पृथ्वीवर मंथन केलं ना भगवान काढला आणि तो सेवकाच्या हाती दिला आहे. त्याची जोपासना आपल्याला करायचं आहे. म्हणून वेळ खूप कमी आहे, म्हणून मी बाबाचा आदेश आणि बाबाचा उपदेश तुम्ही पालन करा, मी पालन करीन आणि आपण आपलं जीवन सुखमय बनवू. कोण्या सेवकाचा विचारात जायचं नाही, जायचं आहे तर बाबाचा आदेशाच्या विचारात जा, काही होणार नाही तुम्हाला. म्हणून आपले गुरु खरोखरच आपल्या जीवनाची प्रगती करून दिलेली आहे, मंडळाची प्रगती होत आहे. म्हणून आपल्या गुरु आदेशाचा पालन तुम्ही करा, मी करीन, एवढंच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. नमस्कार.